मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आताची एक ब्रेकिंग बातमी आपण निफाड तालुक्यातल्या लासलगाव येथून पाहत आहोत. लासलगाव येथे भर दिवसा 3 तोळ्याची सोन्याची पोत चोरण्याचा प्रयत्न झाला असून दुकानात असलेल्या ग्राहकांच्या सतर्कतेमुळे या चोरट्याचा हा चोरीचा प्रयत्न फसला आहे. मात्र हा चोरटा मनोरुग्ण निघाल्याची माहिती आता समोर येत आहे. लासलगाव शहरातील मेन रोडवरील रहदारीच्या ठिकाणी असलेल्या एका नामांकित सोनाराच्या दुकानात काल सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दुकानदार ग्राहकाला पोत आणि सोन्याचे इतर दागिने दाखवत असताना तोंडाला रुमाल बांधून एक चोरटा दुकानात शिरला. दुकानदारांनी ग्राहकांची नजर चुकून 3 तोळ्यांची अंदाजे 2 लाख रुपये किमतीची पोत उचलून तो चोरटा पळत असतानाच दुकानात असलेल्या एका ग्राहकानं त्याचा शर्ट पकडला. त्यामुळे हा सर्व चोरीचा प्रयत्न फसला आहे आणि हा सर्व प्रकार CCTVमध्ये देखील कैद झाला आहे. मात्र सदरचा चोरटा मनोरुग्ण असल्याचे बोललं जात आहे. दरम्यान या घटनेचा तपास आता लासलगाव पोलीस करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.